तेरा ऑगस्ट राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेत मी सौ अनिता कमलेश काळे, सुरत, कविता प्रस्तुत करत आहे. शीर्षक आहे हिरवे रान. झालं ओसाड रान, दिसत नाही हिरवा पान. होऊ नकोस बेफान, येऊ दे तुला ज्ञान. झाडं लावण्याचा मिळवू मान, वाढेल निसर्गाची शान. झाडाझुडपांची पडते वान, लावून मनाला वाटेल अभिमान. तापून गेली माती, सुकून गेली गवताची पाती. उष्णतेनं पाखरं हैराण होती आणि उडून दूर देशी जाती. पाखरांची किलबिल होती, पावसाची रिमझिम होती. कोणे एकेकाळी होती निसर्गाची महती, आगळीच वेगळी होती. पाखरांचा थवा कुजबूज करत होता, निसर्गाच्या हानीचा आरोप मानवावर करत होता. आता तरी निसर्गाची कत्तल करायला नको, मानवच जबाबदार आहे असं प्राण्यांनी म्हणायला नको. आपल्या सोयींसाठी जमीन कमी होत गेली, म्हणूनच दुष्काळाची वेळ आपल्यावर आली. कधीच करू शकत नाही आपण निसर्गाचा भाव, जर कधी निसर्ग कोपला तर करतील सर्व खाव खाव. अनमोल जीवनाला साथ निसर्गाची हवी आहे, तुझ्या माझ्या जगण्याला गाठ तर निसर्गाचीच आहे. करूया वृक्ष लागवड, भरून येईल आभाळ, आपल्या सर्वांच्या श्रमाने होईल हिरवेगार रानमाळ. चला झाडे झुडपे लावून करूया हिरवेगार रान, ओसाड रानातही हसणार झाडाचे हिरवेगार पान.